नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यामध्ये मी आहे, मी तुला हरू देणारच नाही. या कलियुगामध्ये मी तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहे त्यामध्ये मी तुला मार्ग दाखवत राहणारच आहे. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. त्याचप्रमाणे आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्याला सुद्धा परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये यायला हवी. अडचणी आयुष्यात नव्हे तर आपल्या मनामध्ये असतात. ज्या दिवशी आपण मनावर विजय मिळवतो त्या दिवशी आपोआप मार्ग निघतो. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, परंतु जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काही नाही. आयुष्यामध्ये तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला फार महत्त्व आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, परंतु जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काही नाही. सिद्ध आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबामध्ये नसणाऱ्या गोष्टीसुद्धा मिळायला पाहिजेत. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यामध्ये कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि स्वामींचा आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यामध्ये विजय आपलाच होतो. यशस्वी होण्याचा एक उत्तमच पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये यायलाच हवी. स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा ठेवू नको. अरे, कर्म करणं हे तुझंच कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, परंतु जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायमच होत राहते. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असला तर कोणती गोष्ट अशक्य राहतच नाही. म्हणून मीपणा दूर ठेवा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच पडणार नाही. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही हे जितकं खरं आहे तितकं खरं हे देखील आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय दुसरं कोणीच नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ हे मिळणारच. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनामध्ये दुःख उरलं नसतं आणि जर का दुःख उरलं नसतं तर सुखाची किंमत कोणाला कळली नसती.
काही वेळा नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित संकट अडचणी देते. ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे तुम्हाला ओळखता यावं म्हणूनच. नियती कितीही चांगली असू द्या, दुनिया आपल्याला आपल्याला दिखाव्यावरूनच आपली किंमत ठरवत असते. आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, हा परमेश्वर आपली नियत ओळखूनच आपल्याला फळं देत असतो. मृत्यूनंतर जे जे काढून घेतलं जातं तो संसार असतो, परंतु मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून जातं ते तुमचं कर्म असतं आणि मी तुमच्या कर्मासोबत असतो. म्हणून कर्मावर विश्वास ठेवा. कितीही संकटं आली तरी तुम्ही त्यातून बाहेर याल. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोरा मोठ्यांचा आदर राखा, आपला वेळ स्वतःला घडवण्यामध्ये खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणारच नाही. आयुष्यामध्ये सर्वप्रथम सगळे आपले प्रश्न सुटतच नाहीत, त्यामुळे काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटू लागतात. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणं हे नसतं, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं आहे. आयुष्य कठीण आहे, परंतु तक्रारी करून ते सोपं होत नाही. त्यासाठी प्रयत्न करत राहा. प्रयत्न करणं सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच होते, परंतु ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर का आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. म्हणून माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे चाल. मी कायमच तुझ्या पाठीशी उभा आहे.